शिंदे गटाकडून मुस्लिम मतदारांचं वोटिंग कार्ड जमा करून बोटाला शाई लावली जात आहे. अंबादास दानवे. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी उद्या बुधवारी 20 तारखेला मतदान पार पडणार आहे. त्यापूर्वी सोमवारी संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंडावल्या, त्यानंतर छुप्या प्रचाराला सुरुवात झाली. दरम्यान SAMBHAJINAGAR येथे एक धक्कादायक घटना पुढे आली आहे. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातील इंदिरानगर परिसरात काही नागरिकांकडून मतदान कार्ड घेऊन त्यांच्या बोटाला शाई लावून 1500 रुपये वाटणाऱ्या एका व्यक्तीला पकडण्यात आलं आहे. या प्रकरणी ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी एक्सवर पोस्ट केली असून या प्रकरणी कारवाईची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरातील या घटनेप्रकरणी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणी ट्विट केलं आहे. त्यांनी केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की छत्रपती संभाजीनगरच्या जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोटाला शाई लावून निवडणूक ओळखपत्र जमा करून घेऊन पैसे वाटप होत असल्याची बाब समोर आली आहे. दरम्यान पोलिसांनी साधारण 18 लाखांची रक्कम जमा करून घेत अंदाजे 2 कोटींची रक्कम आमदार संजय शिरसाट यांच्या फोननंतर सोडण्यात आल्याची माझी माहिती आहे. याचा अर्थ बहुधा निवडणूक आयोगाला संभाजीनगरमध्ये निपक्षपाती निवडणूक घ्यायची नाही. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि सगळी निवडणूक यंत्रणा असताना शाई कोणाच्या सांगण्यावरून आणि कशी बाहेर आली हा प्रश्न आहे. निवडणूक आयोगाने खुलासा करायला हवा आणि प्रकरणात तातडीनं कायदेशीर कारवाई करायला हवी अशी मागणी दानवे यांनी केली आहे. तब्बल 5000 मतदान कार्ड जमा केल्याचा दावा त्यांनी केला आहे.
संभाजीनगरात शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी, विशेषतः शिंदे गटाची मंडळी मुस्लिम मतदारांमध्ये जाऊन गोरगरीब अशिक्षित मतदारांना त्यांच्यातलेच काही दलाल हाताशी धरून आधार कार्ड, वोटिंग कार्ड जमा करायचं, बोटाला शाई लावायची आणि त्यांनी मतदान करायचं नाही, त्याच्या मोबदल्यात एक तुटपुंजी रक्कम 1000, 500, 1500, 2000 अशा पद्धतीनं त्या मतदाराला द्यायची. अशा पद्धतीनं प्रकार सुरू आहे. या संदर्भात पहिला प्रश्न असा की शाई बाहेर कशी येते हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि अशी शाई बाहेर आलेली असताना पोलीस किंवा निवडणूक आयोग ॲग्रेसिव्हली कारवाई का करत नाही? कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन भांडावं लागतं, सांगावं लागतं, आरोपीचे नाव सांगावं लागतं आणि मग अशा पद्धतीनं त्या आरोपीवर काहीतरी तोडून मोडून अशा पद्धतीनं कारवाई या ठिकाणी केली जाते. मला असं वाटतं पोलीस यंत्रणा अशा पद्धतीनं मदत करते की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. या संदर्भात एक आठवड्याभरापूर्वी मी निवडणूक आयोगालाही पत्र लिहिलेलं आहे, त्याचं उत्तर मला काल परवा आलं.
उत्तर आलं म्हणण्याच्या माझ्याकडून त्यांनी म्हणणं मागितलं आणि मागितलं असं की ज्या तारखेच्या आत करायचं त्या तारीखची वेळ संपायच्या अर्धा तास आधी माझ्याकडे पत्र आलं. परंतु पोलीस यंत्रणा सुद्धा अशा पद्धतीनं मदत करते काय? मला तर काही कार्यकर्ते सांगतात पोलीस यंत्रणेच्या देखरेखीखाली हे काम चालू आहे. आणि मग जर निष्पक्षपणे पातीपणे ही निवडणूक व्हायची तर ही कशी होईल? या SAMBHAJINAGAरातले पोलीस आयुक्त निष्पक्ष आहेत का, हा माझा सवाल आहे. मी या संदर्भात डीजी साहेबांकडे रीतसर तोंडी तक्रार केलेली आहे की पोलीस आयुक्त एका मतदारसंघात स्पेसिफिकपणे एका उमेदवाराला मदत होईल असं काम करतायत. काही आमचे शिवसेनेचे, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही कार्यकर्त्यावर तडीपारीच्या नोटीस काढलेल्या आहेत, ज्यांच्यावर मागच्या 5 वर्षात 7 वर्षात कोणतेही गुन्हे नाही. शिंदे गटाचे असे काही कार्यकर्ते ज्याच्यावर 10-10 केसेस आहे, आत्ताचे आहे, मागच्या करंट, ते अशा तशा नाही आहे, गुंडागर्दीच्या आहे, जागा हडप करण्याच्या आहे, अशा केसेस आहेत, त्याला कोणी तडीपारी नाही करत. आणि आमच्या पक्षाचं काम करणाऱ्या प्रमुख पदाधिकाऱ्याला तडीपारी करतात. हे मी माननीय पोलीस आयुक्तांच्या नजरेत सुद्धा आणून दिलेलं आहे. स्पेसिफिक या SAMBHAJINAGAR पश्चिम मतदारसंघात हे चालू आहे. मला असं वाटतं निवडणूक आयोग महाराष्ट्राचं आणि देशाचं याची निश्चित दखल घेईल. अन्यथा कायद्याचा भंगच करायचा असेल तर मग समोरच्याने कायद्याचा भंग केला तर मला असं वाटतं त्याला कोणी थांबवू शकणार नाही. परंतु ही निवडणूक सुरळीत व्हावी, लोकशाही मार्गाने व्हावी, अशी आमची पूर्णपणे इच्छा आहे.
रात्री रात्री रात्री.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.